मतदार जागृतीसाठी माऊंट लिटेरा झि स्कूल व रोटरी क्लबच्या वतीने उदगीर शहरातून रॅली. वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी उदगीर शहरात गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या माऊंट लिटेरा झी स्कूल व रोटरी क्लबच्या वतीने उदगीर शहरातून मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्या हस्ते रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. सुरुवातीला झी स्कूलच्या वतीने उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मतदार जनजागृती रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तर समारोप राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौकात करण्यात आले. यावेळी जळकोटचे तहसीलदार राजेश लांडगे, माऊंट लिटेरा झी स्कूलचे संचालक राजकुमार चौधरी, प्राचार्य सूर्यकांत चवळे, रोटरीच्या अध्यक्षा सरस्वती चौधरी, उपाध्यक्ष रवींद्र हसनगुड्डे, सचिव ज्योती चौधरी, मंगला विश्वनाथे, संतोष फुलारी, उर्मिला तिडके, विद्या पवार, आदर्श शिक्षिका कल्पना चौधरी, सारिका नवटक्के, अजय जाधव, रिजवान काजी तसेच पत्रकार व्ही एस कुलकर्णी, सुनील हवा, विक्रम हलकीकर यांची उपस्थिती होती. यावेळी उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांनी शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन नागरिकांना केले.
आज आपल्या उदगीर शहरामध्ये माऊंट लिटेरा स्कूलच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते छत्रपती शाहू महाराज चौकापर्यंत आज अ, मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, माऊंट लिटेरा स्कूलच्या जवळपास अ, या ठिकाणी शेकडो विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी दिलेल्या घोषणांच्या माध्यमातून अ, हे शहर आहे ते पूर्णपणे दुमदुमलेलं आहे. अ, माझी सर्व उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील अ, सुजाण मतदारांना आवाहन आहे की येत्या वीस तारखेला आपल्या मतदारसंघामध्ये अ, विधानसभा मत अ, विधानसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. सर्वांनी त्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा, आपलं अमूल्य असं मतदान द्यावं आणि आपली लोकशाही आहे ती बळकट करण्यासाठी आपला खारीचा वाटा आहे तो या ठिकाणी उचलावा. धन्यवाद.
आज आम्ही माउंट लिटेरा झी स्कूल उदगीरतर्फे मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन केलेलं आहे. लोकशाही बळकटी करण्यासाठी आपलं मतदान हे खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक नागरिकांचा अधिकार आहे. प्रत्येक नागरिकांनी आपला बहुमूल्य वोट करून या लोकशाही बळकटी करण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा असं मी माझ्या शाळेतर्फे सर्वांना आवाहन करतो. आपल्या देशामध्ये व आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला हवं तसं गव्हर्नमेंट जर हवं असेल तर ते आपल्या वोटच्या माध्यमातून आपण करू शकतो आणि त्यामुळे लोकांमध्ये याची जनजागृती व्हावी या हेतूने आम्ही या आजच्या रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या रॅलीसाठी आमचे अ, उदगीरचे उपजिल्हाधिकारी माननीय सुशांत शिंदे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, शाळेच्या वतीने मी त्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. पत्रकार बंधू, अ, प्रशासकीय अधिकारी, शिक्षण विभागाचे अधिकारी सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.